Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
गच्चीवरून पडल्याने अठ्ठेचाळीस वर्षीय इसमाचा मृत्यू. khamgaon शहरातील दाळफैल भागात काल रात्री घडली घटना. झोपेत असताना लघवीसाठी उठलेल्या इसमाचा गच्चीवरून पडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना काल रात्री khamgaon शहरातील दालफैल भागात घडली. khamgaon येथील रहिवासी विजय दशरथ बावणे वय वर्ष अठ्ठेचाळीस हे काल एकतीस मेच्या रात्री घराच्या गच्चीवर झोपण्यासाठी गेले होते. दरम्यान मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास ते लघुशंकेसाठी उठले, मात्र डोळ्यांमध्ये झोप असल्याने बावणे यांचा तोल गेला व ते अचानक गच्चीवरून खाली पडले. यामुळे त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने कुटुंबियांनी त्यांना लगेचच रुग्णालयात नेले. मात्र यावेळी डॉक्टरांनी तपासणी करून त्यांना मृत घोषित केले. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या प्रकरणी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे.